श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, लवकरच तुझ्या आयुष्यात जो आनंद तू अपेक्षित ठेवत आहेस त्याहीपेक्षा दुप्पट आनंद येत आहे. आज तुम्हाला असलेली चिंता दूर करण्यासाठी हा संदेश मी तुम्हाला देत आहे. बाळा, जेव्हा तू चिंतित असतो तेव्हा मी तुझ्यापर्यंत येऊन तुला कुठल्या ना कुठल्या रूपात असे काही शुभ संकेत देत असतो ज्यामुळे तुला ते पुढील काही माहीत होते. बाळा, आजही त्याचप्रमाणे मी तुला सांगू इच्छितो की पुढील काळात तुझ्या आयुष्यात खूप काही मोठा आनंद येत आहे, तेव्हा तू सज्ज असावे अशी मी तुला आज्ञा करतो, कारण त्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहेस. बाळा, वर वर काही गोष्टी दिसत असतात, पण त्या खोलवर तुम्ही जेव्हा लक्षपूर्वक पाहता तेव्हा तुम्हाला त्यातले गुपित कळते. बाळा, तसेच काही आताही घडणार आहे. जेव्हा तुम्हाला या अडचणी खूप काही त्रास देत आहेत, खूप काही असे हारल्यासारखे वाटत आहे, त्या क्षणाला थोडे थांबा, देवाचे स्मरण करा आणि मग काही काळातच तुम्ही पाहाल की तुम्हाला जे काही कठीण वाटत आहे ते देवाने तुमच्यासाठी अगदी सोपे करून दिले आहे. बाळा, ज्या काही कठीण प्रसंगांना तू आजपर्यंत तोंड देत आला आहेस ते आता परिस्थिती पूर्णपणे बदलणार आहे. देवांचा आशीर्वाद आणि देवांचा चमत्कार तुझ्या दिशेने घडणार आहे. आजपर्यंत तुम्ही ज्यांना आपले मानले आहे ते तुमच्यापासून तुमच्या वेळेला साथ द्यायला आलेले नाहीत हे मला माहीत आहे. म्हणून तू इतका निराश होऊ नकोस, कारण पुढील काळातील ते गुपित, ते सत्य मला माहीत आहे. तुम्ही लवकरच एक अशा आनंदाला प्राप्त करणार आहात. तुमच्याकडे ते शुभकार्य घटित होणार आहे ज्यामुळे तुमचे मन अगदी आनंदी होणार आहे. देव म्हणतात, माझ्याकडे जो काही प्रार्थना एक माझा भक्त खूप काही काळापूर्वीपासून करत आहे, त्याला खूप काही आजपर्यंत आर्थिक समस्या होत्या, त्यातून मी त्याला बाहेर पडण्याचा मार्ग दाखवू इच्छितो. त्याला आता जागृत असणे आवश्यक आहे. त्याच्यासाठी मी तो मार्ग उघडा करत आहे. माझी योजना त्याच्या विचारांच्याही पलीकडे आहे. तो माझा प्रिय बाळ खूप काही काळापासून त्या गोष्टींसाठी खूप काही प्रयत्न देखील करत आहे. आता त्याला इथून पुढे मोठे यश संपादन करता येणार आहे. तो आजपर्यंत जे काही कर्म करत होता त्यात आता त्याला मोठे यश प्राप्त होणार आहे. त्याच्यासाठी अशा संधी निर्माण होणार आहेत ज्यामुळे तो अधिक आर्थिक सबलतेला प्राप्त करणार आहे. कारण तो माझा प्रिय बाळ आहे. तो संयमाने कार्य करत आहे. तो नियमितपणे जे काही सेवा करत आहे ती मी स्वीकार करतो आणि त्याच्याकडे तो आर्थिक चमत्कार पाठवू इच्छितो. बाळा, तेव्हा तुम्ही सज्ज राहा, कारण तुम्ही त्यातील एक आहात. मी जेव्हा तुमच्याकडे तो आर्थिक चमत्कार देईल त्यासाठी तू सज्ज असावे. तू तुझ्या कार्यात मन लावावे अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, जेव्हा माझ्याकडे तुम्ही प्रार्थनापूर्वक जे काही मागता तेव्हा जो कोणी बाळ संयमाने आपल्या कार्यात मन लावतो, देवाचे चिंतन मनन करतो, त्याला तो चमत्कार नक्कीच प्राप्त होतो. यात कुठेही शंका घेऊ नको. बाळा, जेव्हा तुझ्या मनात खूप काही प्रश्न आहेत त्या प्रश्नातील एक प्रश्नाचे उत्तर आज मी तुला देऊ इच्छितो. मला माहीत आहे की तुझ्या मनात तो प्रश्न नेहमी नेहमी येत आहे. तुझा हा प्रश्न आहे की देवा, जे कोणी लोक माझा खूप काही गैरफायदा घेतात आणि ते निश्चिंत असतात, आनंदी असतात, ते त्यांच्या जागी प्रगती करतात आणि मी मात्र त्याच ठिकाणी राहून तेच कार्य पुन्हा पुन्हा करत आहे, असे का बरे? पण बाळा, जेव्हा कुणी तुला लुबाडतात, तुझा खूप काही गैरफायदा घेतात आणि ते पुढे जाऊ इच्छितात, पण त्यांना हे माहीत नाही की ते कुणाची फसवणूक करून कधीही आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही. बाळा, आज जरी तुला ते पुढे जाताना दिसत असले तरी त्यांनी त्या गैरमार्गाचा वापर केला आहे. कुणाला त्यांनी फसवून आपले सर्वस्व प्राप्त करण्याचा प्रयत्न केला आहे, तेव्हा त्यांना ते मोठे यश संपादन करता येणार नाही. कुणीही कुणाची फसवणूक करून जेव्हा पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, कुणाला लुबाडण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा तो कधीही सक्षमतेने आपल्या आयुष्यात उभा राहू शकत नाही. बाळा, तसेच काही त्यांच्यासोबतही घडणार आहे. त्यांना काळ वेळ आली की सर्व काही दिसून येईल. बाळा, तू निश्चिंत राहा. तू तुझ्या प्रयत्नावर विश्वास ठेव, देवाच्या शक्तीवर विश्वास ठेव. तू जो आजपर्यंत संयम ठेवला आहेस त्याचे फळ तुला नक्कीच प्राप्त होणार आहे. त्यांची चिंता तू करू नकोस, कारण त्यांना आता त्यांच्या कर्मांचे फळ प्राप्त होणार आहे. तुला त्यांनी खूप काही फसवण्याचा प्रयत्न केला आहे, पण मी जेव्हा तुझ्या पाठीशी उभा आहे तेव्हा तुझी फसवणूक होणार नाही. त्यांना त्यांच्या कर्माचे फळ नक्कीच मिळणार आहे. ते आयुष्यात इतके पुढे जाऊ शकत नाहीत, कारण जो कोणी दुसऱ्याला लुबाडून त्याच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो तो कधीही त्या स्थानी पोहोचू शकत नाही. देव म्हणतात, बाळा, आज तुला सांगतो की जो कोणी दुसऱ्याला फसवून, दुसऱ्याचे काही लुबाडून स्वतः प्रयत्न न करता पुढे जाण्याचा जेव्हा जेव्हा प्रयत्न करतो तो थोडा तरी पुढे जाईल, पण तो त्यांच्या सीमा ओलांडू शकणार नाही. मोठ्या सफलतेला, मोठ्या यशाला प्राप्त कधीही करू शकणार नाही, कारण ते त्यांनी सर्व काही दुसऱ्यांकडून लुबाडले आहे. त्यासाठी त्याला योग्य शासन भोगावे लागेल आणि तो परत त्याच जागी वापस येईल आणि त्याची प्रगती तिथेच थांबेल. म्हणून बाळा, कधीही कुणाची फसवणूक न करता जो प्रामाणिकपणे प्रयत्न करून पुढे जातो त्याला मोठे यश देव देऊ इच्छितात. त्याच्यासाठी मोठे चमत्कार घडू लागतात, कारण त्याने त्याचे यश त्याच्या प्रयत्नावर आणि देवाच्या आशीर्वादाने योग्य तऱ्हेने सत्याच्या मार्गावर प्राप्त केलेले असते, तेव्हा ते त्याच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. त्याचप्रमाणे आज तुला जे काही यश प्राप्त होणार आहे, तुला जे काही सुख प्राप्त होणार आहे ते कोणीही तुझ्याकडून हिरावून घेऊ शकत नाही, कारण त्यासाठी तू प्रयत्न केले आहेस. त्यावर कुणीही दावा करू शकत नाही, कारण ते तू तुझ्या प्रयत्नांनी प्राप्त केले आहे. देवाचा आशीर्वाद त्या बाळांसोबतच असतो जे आपल्यासाठी प्रयत्न करू इच्छितात, जे नियमितपणे देवाचे स्मरण करून आपले कार्य योग्य तऱ्हेने करतात, त्यावरच देवांची कृपा निरंतर होते. बाळा, कुणालाही अकर्मी राहून मोठे यश प्राप्त कधी करता येत नाही. तेव्हा नेहमी लक्षात घे, तुला जे काही प्राप्त करायचे आहे त्या दिशेने तू प्रयत्न कर. तुला मोठे यश देण्यासाठी माझा आशीर्वाद पुरेसा आहे. बाळा, मी तुला कुठेही कधीही काहीही देण्यासाठी समर्थ आहे, पण मी तुझे प्रयत्न पाहू इच्छितो, तू केलेली ती धडपड पाहू इच्छितो, कारण त्यात तुझे यश राहील, त्यात तुझा आनंद राहील. कारण जेव्हा तुम्ही ते प्रयत्न करता आणि पुढे जाता, कार्य करता, तेव्हा तुम्हाला त्यातील आनंदही प्राप्त होतो. तेव्हा निश्चितच तुम्हाला मोठ्या यशाचा आनंद देखील प्राप्त करता येतो. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तू ते प्रयत्न कर आणि पुढे जा. मी तुला ते मोठे यश देत आहे. जो कोणी बाळ त्या नोकरीसाठी प्रयत्न करत आहे त्याला नक्कीच ती नोकरी प्राप्त होणार आहे, कारण तो त्या दिशेने प्रयत्न करत आहे आणि देवाला प्रार्थना देखील करत आहे. तुझी प्रार्थना मी ऐकतो आणि तुला ते मोठे यश प्राप्त करून देतो.
देव म्हणतात, बाळा, ज्या क्षणाला तुझ्या मनाला असे वाटते की ते तुम्हाला लुबाडून गेलेले लोक खूप काही सुखी आहेत, पण तसे काही नसते. कारण ते नेहमीच आपल्या दुःखाने परिपूर्ण आहेत. कारण त्यांनी कुणाचे यश लुबाडले आहे, कुणाचा हिस्सा मारलेला आहे, तेव्हा ते कधीही मनातून खुश नाहीत, आनंदी नाहीत. कारण त्यांनी कुणाला तरी फसवून ते सर्व काही प्राप्त केलेले आहे. त्यांचे मन त्यांना सुखाने जगू देत नाही. त्यांना त्या चिंता भेडसावतात. ती काळजी सतत असते की हे माझे यश माझ्यापासून दूर जाईल. आणि हो, काही काळानंतर तेच त्यांच्यासोबत घडू लागते. त्याचा त्रास त्यांच्या परिवाराला सुद्धा, कुटुंबाला सुद्धा भोगावा लागतो. त्यामुळे कधीही कुणाचे नुकसान होईल असे वागू नका. कुणातून काही लुबाडताना विचार करा की जर हीच परिस्थिती कठीण होऊन बसली तर पुढे काय करायचे. तेव्हा प्रत्येकाने सावध वागावे आणि आपल्या कर्मावर विश्वास ठेवून देवाच्या आशीर्वादावर विश्वास ठेवावा आणि आपले कर्म करावे. त्यात गती आपोआपच प्राप्त होत जाईल यावर विश्वास ठेवा. तुम्ही जे काही कर्म देवाने तुम्हाला दिलेले आहेत त्यात तुम्ही अधिक प्रयत्न करा आणि अधिक सफलता प्राप्त करा. देव म्हणतात, बाळा, माझा मार्ग अगदी सरळ आणि सोपा आहे. तू जेव्हा माझे नामस्मरण करशील आणि माझे चिंतन करशील, भगवंताचे स्मरण करशील, तेव्हा तुला सहजच अध्यात्माकडे वळता येईल आणि अध्यात्मात तुला प्रगती करता येईल. त्यासाठी तुला अधिक काही करावे लागणार नाही. फक्त नित्य तुला माझे नामस्मरण करावे लागेल. त्यामुळे तुझ्यात ती दिव्य शक्ती निर्माण होईल जी तुला सरळ मार्ग दाखवेल. तुझ्या कार्यातले अडथळे दूर होतील. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहे. तेव्हा चिंता करणे सोड, चिंतन करणे सुरू ठेव. जे कोणी त्या सुखासाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहेत त्यांना ते सुख प्राप्त होईल. त्यांच्या घरी सुख, समृद्धी, आनंद, प्रगती येत आहे. जे कोणी माझ्याकडे ती प्रार्थना करत आहे त्याला ते सर्व काही सुख दिल्या जाणार आहे. देव म्हणतात, लक्षात ठेवा, मी दररोज शेवटपर्यंत तुझ्या बरोबर आहे. माझ्या शब्दांमध्ये बरे करण्याची शक्ती आहे. माझ्या शब्दातील अलौकिक शक्ती तुला जीवन देऊ शकते आणि तुम्हाला उंच करू शकते ते आता तुमच्यासाठी उपलब्ध आहे. विश्वास असल्यास होय स्वामी विश्वास आहे असे टाईप करा. जेव्हा तुम्ही देवाकडे वळता तेव्हा देवही तुमच्याकडे ते लक्ष पुरवतात, ते आशीर्वाद देण्यासाठी येतात. यावर तुमचाही विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ, Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, काहीही घाबरण्याचे कारण नाही. कधी कधी तुला असे वाटते की ते नाते तुझ्यापासून दूर जात आहे, तो आनंद तुझ्यापासून दूर होत आहे, पण तसे काही नाही. जेव्हा तुम्हाला मी शांततेत पाहू इच्छितो तेव्हा सर्व काही आनंद तुला प्राप्त होणार म्हणजे होणार, यावर विश्वास ठेव. तुझ्या मनात ती शांतता राहू दे. तुम्हाला कधीकधी काही आनंद मिळालेला नाही असे वाटते. तुमचे प्रियजन दररोज अधिक दूर होत आहेत असे दिसते, परंतु मी तेथे तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या शेजारी आशीर्वादाबरोबर मी सदैव उभा आहे. तुमच्या आयुष्यात ती शांती मी प्रदान करू इच्छितो, ती स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. देव म्हणतात, बाळा, मी माझ्या आशीर्वादाने तुझा जीव आणि आत्मा शांत करतो, सर्व दुःख दूर करतो. तुमचा विश्वास आणि श्रद्धा माझ्यावर ठेवा आणि आपले कार्य होताना पहा. जेव्हा तुम्ही श्रद्धा आणि विश्वासाने माझ्यापर्यंत आला आहात तेव्हा इथून पुढे नकारात्मक विचार करणे थांबवा. ती नकारात्मक शक्ती तुमच्या आजूबाजूलाही वावरू देऊ नका. त्यासाठी नित्य स्मरण करा. नामस्मरण केल्यामुळे तुमची ती शक्ती वाढेल आणि तुमच्यात ते आत्मबल देखील वाढेल. त्यामुळे कुठलीही नकारात्मक ऊर्जा किंवा नकारात्मक विचार तुमच्यात येणार नाही. वारंवार तुम्हाला ते त्रास देणार नाहीत आणि माझी ऊर्जा तुमच्यासाठी सदैव कार्य करेल. तेव्हा बाळा, नियमितपणे नामस्मरण कर, देवाचे चिंतन कर. देव म्हणतात, तुला हवे असलेले सर्व आशीर्वाद तुझ्या दिशेने मी पाठवत आहे, ते स्वीकार करण्यासाठी तू सज्ज आहेस. जेव्हा तुम्ही सज्ज असाल तेव्हा ते तुमच्या दिशेने येतील. बाळा, विश्वासाने त्यांना स्वीकार कर. ते सुख, ते आनंदाचे क्षण तुमच्या दिशेने येत आहे. जो कोणी त्या प्रेमासाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहे त्याच्यासाठी ते प्रेम, ते सुसंवाद येत आहेत, ज्यासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न केले आहेत, ज्यासाठी तुम्ही आजपर्यंत वाट पाहिली आहे ते सुसंवाद आता तुमच्यात होणार आहे. ते प्रेमळ नाते तुम्ही जपणार आहात, त्यासाठी मी तुला आशीर्वाद देऊ इच्छितो. इथून पुढे तुझे नाते घट्ट होईल. जे कोणी माझे बाळ आजपर्यंत त्या वादविवादाने खूप काही ग्रस्त होते, त्याच्या आयुष्यातील ते वादविवाद नष्ट होऊन त्याला सुख, समाधान आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. त्यासाठी मी सदैव आशीर्वाद देऊ इच्छितो. तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी Swami Sandesh श्रद्धा, भक्ती आणि अंतःकरणाने ऐकला आहे त्यांच्या स्वामीदेव सर्व काही इच्छा पूर्ण करोत, त्यांना ते प्रेम मिळत. जे आर्थिक उन्नतीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांना ते मार्ग दाखवत. स्वामी त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, त्यांच्यावर निरंतर कृपादृष्टी ठेवत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.